येलो मोझॅक रोगाचा सोयाबीन पिकावर प्रादुर्भाव झालेला आहे. येलो मोझॅक रोगामुळे nagpur जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. येलो मोझॅकमुळे एकोणतीस हजार नऊशे एकाहत्तर हेक्टरवर सोयाबीनचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. नागपूरमध्ये सोयाबीनचं एकूण क्षेत्र हे अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे हेक्टर आहे. जिल्ह्यातील नऊशे सेहेचाळीस गावांमधल्या त्रेचाळीस हजार बाधित शेतकऱ्यांची ही सगळी समस्या आहे. येलो मोझॅक हा विषाणूजन्य रोग आहे आणि या रोगाच्या प्रादुर्भावामुळे सोयाबीनचं पीक पिवळं पडून उत्पादनामध्ये घट सुद्धा होते आणि त्यामुळे आता नागपूरमधले शेतकरी सगळ्या अडचणीत सापडले. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. जितेंद्र, या शेतकऱ्यांचं आता सध्या नेमकं काय म्हणणं आहे? कृषी अधिकारी येऊन गेलेले आहेत का? पाहणी झाली आहे का? काही मार्गदर्शन शेतकऱ्यांना केलं गेलंय का?
रिद्धी, आपण पाहिलेलं आहे की राज्यामध्ये एकीकडे अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, तर दुसरीकडे सोयाबीन या पिकाचंही नुकसान झालेलं आहे. आणि यामागे दुसरंही कारण आहे, अतिवृष्टी तर आहेच, पण दुसरंही कारण आहे की येलो मोझॅक. येलो मोझॅकच्या या रोगामुळे आपण पाहू शकतो की हे सोयाबीनचं शेत आहे. nagpur जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यामध्ये आपण आलेलो आहोत आणि इथे हे जे शेत आहे सोयाबीनचं हे संपूर्णपणे पिवळं पडलेलं आहे. याचा पाठीमागे कारण आहे की येलो मोझॅक. येलो मोझॅकचा परिणाम या सोयाबीनवर झालेला आहे आणि त्यामुळे जे आहे ते संपूर्णपणे आता पीक जे आहे ते संपूर्णपणे उद्ध्वस्तच झालेलं आहे. हाती लागेल की नाही आपल्या काही अशी शेतकऱ्यांच्या भावना आहेत. आपल्या सोबत काही शेतकरी आहेत या ताल तालुक्यातील.
हम्म
दादा सांगा, तुमच्याकडे सोयाबीन किती लावलेलं होतं आणि सध्या काय परिस्थिती आहे शेत,
आठ बॅग लावलेल्या होते इथे सु सुमठाण्यामध्ये आणि पुन्हा तीस हजार रुपये खर्च झालेला आहे. आठ लोक जीव घरी आहे, पण आता कसं जेवायचे हेच विचार येऊन राहिलेले आहे.
काय काय झालंय पिकाचं, काय झालं?
हे येलो बे हे येलो येलो मजा आला ना, हं खराब झालेलं आहे पूर्ण पीक.
येलो मोजा येलो मोजा झाला आहे पूर्ण. आणि आता कसं
एक हे बघा, हे सोयाबीनचं पीक आहे, इथे शेंगा लागलेल्या आहेत, मात्र आता हे पीक जे आहे ते हे बघा
दाना एकही भरलेला नाही आहे त्यांना, काहीच नाही आहे. पूर्ण वा येलो मोजा रोग आलेला आहे, पूर्ण दाना काहीच नाही आहे. आम्ही कसं करावं, काय करावं विचार आहे. आणि आता चार पाच जीव आमच्या घरी असल्यामुळे आम्ही काय करावं आता. पूर्ण पंधरा हेक्टरमध्ये सोयाबीन आहे, पूर्ण खतम झालेली आहे.
किती काय मागणी आहे सरकारने, किती मदत?
सरकारनं आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावं, एकरी पन्नास हजार रुपये एकर द्यावं.
अच्छा, मला सांगा, इकडे पंचनामे झाले का तुमच्या पिकांचं नुकसान?
आमच्या पंचनामे कोणी आले नाही, कोणी झाले नाही इकडे, कोणी
काय सांगाल, काय परिस्थिती आहे या परिसरात? पूर्ण सोयाबीनचं पीक असेल किंवा इतर,
पूर्णच गेली आहे आमची सोयाबीन.
नक्कीच अ, अतिवृष्टी पूर्ण महाराष्ट्राभर होत आहे. तसेच आपल्या हिंगणा तालुक्यात या ठिकाणचा बी शेतकरी ह हतबल झालेला आहे आणि त्याच्यामुळे रो विविध रोगांचा प्रादुर्भावामुळे बी हे शेतपीक जे आहे हे नाहीसं होत आहे. आपण याच्यामध्ये बघू शकता, मोठ्या याने हाती आलेले जे सोयाबीन आहे, एक तर एक तर आता एक सोकत चालली आहे, वाढली आहे, याच्यामध्ये बियासुद्धा अजून भरलेल्या नाही आहे. तर असेच हाल पूर्ण शेतकऱ्यांचे आहे आणि अ, हिंगणा तालुक्यात सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी येलो मोझ
या या रोगामुळे आपण पाहू शकतो की जे अ, शेंगा येतात अ, अ, सोयाबीनला त्या अगोदरपासूनच भरत नाही आणि त्यामुळे जो आता उत्पादन खर्चही निघत नाही आहे. काय उत्पादन खर्च किती आला होता तुम्हाला आणि आता याच्यातून किती मिळणार आहे?
आ, तीन लाख रुपया खर्च आला आहे.
या
याच्यातून काहीच नाही मिळू शकत, झिरो आहे. कापाची मजुरी नाही निघू शकत, आ, काहीच नाही निघू शकत.
अ, आणखी काही शेतकरी आहेत, अ, सांगा काय अ, कसं आहे तुमच्या इकडचं?
काही नाही, याच्यामध्ये आमची पंधरा एकटा सोयाबीन आहे. पंधरा एकरातली सोयाबीन पूर्णच गेलेली आहे, काहीच नाही आहे याच्यामध्ये. दाना एकही जीव नाही पडला आहे. आणि आम्ही आता आठ नऊ लोक आहो, काही न पोसावणं काही नाही समजून नाही राहिलं. पराठीची बी हाल ठेस आहे आमच्या.
काय सांगाल, किती नुकसान आहे?
आपण आता म्हणजे नुकसान नुकसान म्हणजे शेतीची भरपूर नुकसान झाली ना. आता हे समजा हे एवढं पाणी भरून आहे, आता या शेतीचे एवढं सोयाबीन आहे, हे खराब होऊन राहिलं, खराब झालं. म्हणजे याला आता कास्तकाराला कमीत कमी पन्नास एकर पन्नास हजाराची तर एकराच्या हिशोबानं पाहिजे ना.
किती मदत पाहिजे?
नक्कीच अ, लाखोची मदतीची अपेक्षा आहे शेतकरी बांधवाची आहे, परंतु कमीत कमी शासनाने पन्नास हजार रुपये एकरी मदत द्यावी अशी नक्कीच आम्ही शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे शासनाकडून.
अगदी. आणि त्याच्यामुळे जितेंद्र, जसं हे सगळे शेतकरी सांगतात की सरकारकडून खरं तर मदतीची अपेक्षा आहे आणि त्यामुळे ती नेमकी कधी मिळते, किती लवकर मिळते हे पाहणंही महत्त्वाचं आहे.
पाहू शकतो की जो पूर्णपणे जो अ, सोयाबीनचं पीक होतं ते.
धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.